महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आरक्षणासंदर्भात जे वक्तव्य केलेलं आहे, तसंच लोकसभेचा जो पराभव झालेला आहे, कमी जागा आलेल्या आहेत, त्याची एक खंत, हे सविस्तर मराठा आरक्षणासंदर्भाचा महत्त्वाचा मुद्दा आणि त्यांचं वक्तव्य मराठा आरक्षणासंदर्भात काय आहे, तर पहा आवडल्यास.
काही प्रमाणात मराठा आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे, त्याचा परिणाम या निवडणुकीवर आपल्याला पाहायला मिळालाच आहे, काही प्रमाणात मिळाला आहे तो. पण त्याच वेळी मला सगळ्यात डिस्टर्बिंग जर काही असेल या निवडणुकीमध्ये, तर जो काही एक जातीय संघर्ष उभा राहिला आहे काही जागांवर, विशेषतः मराठवाड्यातल्या काही जागांवर राहिला आहे, पेरिफेरीला काही राहिला आहे, हा महाराष्ट्राकरता सगळ्यात मोठी धोक्याची घंटा आहे. कारण दोन समाज अमोरासमोर उभं राहणं की जे वर्षानुवर्ष सोबत राहिले आहेत, ही मला असं वाटतं की महाराष्ट्राचं सोशल फॅब्रिक पूर्णपणे बिघडवणारी अशा प्रकारची निवडणूक आहे. आणि या निवडणुकीनंतर हे देखील स्पष्ट होणार आहे की कोणी काम केलंय, कोणाचं काम केलंय, कसं काम केलंय, काय केलंय. मला असं वाटतं की इलेक्शन तर होऊन गेलं, मला आफ्टर इलेक्शन चिंता आहे. महाराष्ट्रामध्ये विशेषतः काही जिल्ह्यांमध्ये पोस्ट इलेक्शन खूप विजिलंट राहावं लागेल.
Politically
Socially, law and order point of.